संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारा अयोध्येतील भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडत असल्याच्या पार्श्वभूमीवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेला प्रतिसाद म्हणून प्रतिसाद म्हणून महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज Nandurbar शहरातील विविध मंदिरात जाऊन स्वच्छता अभियान राबवले. त्यासोबत संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या संकल्पनेतून Nandurbar शहरातील सर्व मंदिरांना विद्युत दिव्यांचा माळा आणि महाप्रसाद मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते मंदिर संस्थाच्या पदाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आला. ज्या मंदिरांनी नोंद केली अथवा मागणी केली होती त्या मंदिरांना गावोगावच्या कार्यकर्त्यांनी स्वतः जाऊन हे साहित्य पोहोचवले. आज रोजी सकाळी आठ वाजता शहरातील मोठा मारुती मंदिर येथे या अभियानाला सुरुवात करण्यात आली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अशोक चौधरी, मंदिराचे पुरोहित दीक्षित, भाजपा तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील तसेच अन्य कार्यकर्त्यांनी सहभाग घेत स्वच्छता केली. या ठिकाणी श्रीराम, हनुमान तसेच विठ्ठल रुक्माई यांना मनोभावे प्रार्थना करून मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण शहरातील नागरिकांना शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर श्री दंडपाणेश्वर गणपती मंदिर, श्री देवमोगरा देवी माता मंदिर, श्री वाघेश्वरी मंदिर, संत राम मंदिर या ठिकाणी देखील गाभाऱ्यांची आणि मंदिर परिसराची स्वच्छता डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे नगरसेवक व पदाधिकारी यांच्या समवेत मंदिरांचे ट्रस्टी उपस्थित होते.
प्रभू रामचंद्रच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही आपल्या पक्षामार्फत संपूर्ण Nandurbar शहरातील जी मंदिरं आहेत, सर्व जाती धर्माची मंदिरं आहेत, त्या सर्वांचा स्वच्छताचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि त्यानिमित्तानं आज आम्ही सुरुवात केलेली आहे मोठ्या मारुतीच्या मंदिरापासून आणि हे संपूर्ण शहरामध्ये आपण स्वच्छता करणार आहोत. बावीस तारखेला श्रीराम प्रभू विराजमान होत आहेत आणि ते विराजमान होण्याच्या महोत्सवाच्या निमित्तानं मी सर्व जाती धर्माच्या बांधवांना ज्या पद्धतीने आपण आपल्या आपल्या धर्माच्या वेगवेगळे सण आहेत किंवा वेगवेगळे उत्सव करतो, त्या पद्धतीने संपूर्ण आपल्या जिल्ह्यातील बांधवांनी रामप्रभू त्या ठिकाणी स्थापित होत आहेत आणि त्यांच्या या आगमनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहात भाग घ्यावा आणि एकमेकाच्या आनंदात सहभागी होऊन एक संघटित राहूया, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांनी प्रभू रामांचं मोठं मंदिर आपण अयोध्यामध्ये बांधलं आहे. सुसज्ज असं सर्व सोयीयुक्त, सर्व श्रद्धाळूंसाठी सोय असेल अशा पद्धतीचं मंदिर आपण त्या ठिकाणी अयोध्यामध्ये उभारलं आहे. त्याबद्दल आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं आणि त्यांच्या सरकारचं मी मनापासून आभार मानतो. आणि पुनश्च एकदा सर्व आपल्या बांधवांना या ठिकाणी रामप्रभूच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं सर्वांना मनापासून.